येडगाव धरणाजवळ वनखात्याने एक बिबट्या सोडून दिला अशा प्रकारची खोटी माहिती पसरवणं एका धनगराच्या अंगलट आल्याचं पुढे आलं आहे. हा धनगर म्हणाला, वन विभागाने या धरणाजवळ बिबट्या सोडून दिला आहे आणि मी हे समक्ष पाहिलं आहे. अशा प्रकारची माहिती ह्या धनगराने स्थानिक लोकांशी बोलताना सांगितले होते. मात्र नंतर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी याबाबत विचारणा केल्यावर संबंधित धनगर काय म्हणतोय ऐकूया. Bureau report, Vighnahar Times, Umraj.
One विभागाची लोक पिंजऱ्यातून बिबट्या तिथे सोडून गेली.
हा.
पिकअपचं तोंड माझ्याकडं होतं. त्या पिकअपमध्ये बिबट्या होता का काय होता मी माझ्या गडबडीत पाहिलं नाही. ते ते त्या पब्लिकमध्ये मी असं बोलून गेलो सबगती की बा बिबट्या होता. दुसऱ्याच्या तोंडचं असं पब्लिकेच्या तोंडचं मी बोललो.
मग तुम्ही पाहिलं नव्हतं का?
पाहिलं नाही मी बिबट्या.
मग आत्ता तुम्ही परत मुलाखत देताय, काय प्रकार आहे हा?
आता मुलाखत असं देतो की बा मी पिकअपचं तोंड माझ्याकडं होतं, त्याच्यात काय होतं ते सांगताच नाही यायचं मला.
मी कोणाला घाबरून किंवा कोणाला कोणाच्या दबावाखाली नाही ना बोलत आता?
दबावाखाली नाही, तिथं पब्लिकमध्ये मला म्हणले बोला असं, म्हणलं बिबट्या काल सोडला होता असं लोक मला बोलली, त्यामुळे मी बोललो. सबगती गेलो बोलून असं.
मग तुम्ही डोळ्यांनी पाहिलेलं नाही?
डोळ्यांनी पिकअप उभी होती, त्यामुळे मी माझ्या गडबडीत बकराच्या होतो काही.
सोडताना पाहिलं का बिबट्या?
नाही.
दिवशी जी सदरील घटना घडली त्याला काही माहीत नसून त्यांनी लोकांच्या आक्रोशापुढं त्या दिवशी जी घटना घडली त्या दिवशी काळवाडीत त्या लोकांच्या भावनेच्या ह्याच्यात तो बोलून गेला, पण त्याला त्या गोष्टीविषयी काही पूर्णतः खात्रीशीर माहिती नाही. असे लोकांच्या तोंडून ऐकल्यामुळे तो बोलून गेला आणि मग त्यामुळंच ते आपलं सहज बोलून गेला. स्थानिक लोक बोलले बा असं असं तिथं काय झालं त्या दिवशी, स्थानिकांच्या ह्याच्या पुढं तो सहज आपल्या न याच्यात काही माहिती नसताना पूर्णतः बिबटे सोडले म्हणून बोलून गेला. ती सर्व माहिती खोटी. त्याबद्दल आम्ही वन विभागाची माफी मागतो.
ते बारी.
म्हणून.